नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील ADM Latur plot येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 23 सप्टेंबर 2024, आज वार सोमवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव ADM Latur plot या ठिकाणी आज सोयाबीनला पुन्हा 4700 रुपये क्विंटल लातूरमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन भाव.